ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
आषाढ महिना आला की वेध लागतात वारीचे. वारकरी पंढरीच्या दिशेने वाट चालू लागतात. दिघा परिसरात आषाढी एकादशी निमित्त ईश्वरनगर दिघा येथील संजीवनी विद्यालय व एम के टी इंग्रजी माध्यमाच्या वतीने दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे नवभारत साक्षरता अभियानाअंतर्गत साक्षरता दिंडीचे आयोजन करण्यात आले. शाळेचे संस्थापक अजित कापरीकर व संजीवनी कापरीकर व मुख्याध्यापिका अनिता पाटील, मुख्याध्यापक पाटील सर, उपमुख्याध्यापक झेंडे सर, एम के टी इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक खराडे सर यांनी विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचे पूजन केले. यावेळी तिन्ही विभागाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग या समवेत दिंडी सिद्धिविनायक मंदिर मार्गे बालीनगर, आनंदनगर, ईश्वरनगर ते मुकुंद गेट पर्यंत काढून पुन्हा शाळेत सांगता करण्यात आली. या दिंडीत शालेय विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात लेझीम नृत्य करीत नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. या दिंडीत पर्यावरणाचा होणारा ऱ्हास टाळा, वृक्षारोपण करा, झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारच्या घोषणा देत जनजागृती करत एक सामाजिक संदेश नागरिकांना दिला. दिंडी आनंदनगर येथे पोहोचल्यानंतर ज्या विठ्ठल भक्तांना पंढरपूर येथे माऊलीच्या दर्शनाला जाता आले नाही त्यांकरिता विठ्ठल नामाचा जप करीत रिंगण, फुगडी खेळ, लेझीम सादर करून याची देही याची डोळा दिंडीचे क्षण भक्तांना अनुभवायला मिळाले असे नागरिकांनी सांगितले. या दिंडी दरम्यान शिक्षक व नागरिकांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
Sanjeevani Vidyalaya M K D English medium school यांच्या माध्यमातून आम्ही प्रतिवर्षी आषाढ एकादशीनिमित्त वारी काढत असतो. विद्यार्थ्यांना आध्यात्मिक ज्ञान प्राप्त व्हावं हा उद्देश असतो. त्याचप्रमाणे आणखी त्याच्यामध्ये वेगळे उपक्रम आहेत, झाडे लावा झाडे जगवा, त्याच्यानंतर साक्षरता, मुलगी शिकली प्रगती झाली, हा सगळं अभियान आम्ही ह्या वारीच्या माध्यमातून लोकांपुढे मांडत असतो. आणि ह्यासाठी आमचे सर्व मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सर्व स्टाफ यांच्या सहकार्यामुळेच ही सगळी वा जी वारी आहे, आज इतकी मोठी वारी, जवळजवळ एक हजार दीड हजार विद्यार्थी आमच्यासोबत आहेत. ही सक्सेस होण्यासाठी आमचा सर्व स्टाफ, आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक ह्या सगळ्यांच्याचमुळे ही वारी सक्सेस होते. आणि ह्या वारीचा हा उद्देश द्यायचा आहे की समाजाने आध्यात्मिककडे वळायला पाहिजे, कारण सध्या आध्यात्मिकतेची खूप गरज आहे. आणि हा संदेश देण्यासाठी आम्ही प्रतिवर्षी आषाढ एकादशी निमित्त पंढरीची वारी आमच्या कैलासवासी माधवशेठ काना ठाकूर यांच्या आशीर्वादांची स्थापन झालेली आमची संस्था आहे, त्याच्यातून ही वारी आम्ही नेहमी काढत असतो. संजीवनी विद्यालय, M K T English medium school. दिंडी आमच्या शाळेतून संजीवनी विद्यालयाच्या प्रांगणातून काढण्यात आली. त्याचप्रमाणे ती सद्गुरुनगर, बालीनगर असं करत आनंदनगर, ईश्वर आनंदनगर, ईश्वरनगर, मुकुंद कंपनी इथपर्यंत आमच्या वारी नेहमी फिरत असते.
दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही आषाढी एकानिमित्त ही वारी आयोजित करण्यात आली, दिंडी आयोजित केलेली आहे. यामध्ये लहान वर्गापासून दहावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी असतात. शिक्षक, त्यांचे वर्ग शिक्षक, त्याचबरोबर कलागुणांना वाव देण्यासाठी लेझिम, एक पथनाट्य, त्याचप्रमाणे एक नृत्य असे वेगवेगळे उपक्रम या रॅलीतून आम्ही राबवलेले आहेत. नक्कीच परिसरातील नागरिकांनी ते उपक्रम पाहावेत आणि त्याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
मातृछाया शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून संजीवनी विद्यालय आणि एम के टी इंग्लिश मिडियम आमच्या ईश्वरनगर परिसरामध्ये चालवले जाते आणि या दोन्ही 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 शाळांच्या माध्यमातून आम्ही आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी दिंडीचे आयोजन करतो.
अरे वहिनी या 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 हो हो या या इकडे मॅडम, इकडे चला वहिनी.
त्याचबरोबर या दिंडीत दिंडीच्या माध्यमातून सर्व सर्व परिसरातील लोकांना आध्यात्मिकता हे मिळावं आणि आध्यात्मिककडे लोकांनी आकर्षित व्हावे आणि मुलांना म्हणजे शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्तच प्रतिसाद असतो.
हा.
आणि या दिंडीच्या माध्यमातून आम्ही शाळेमध्ये विविध सहशालेय कार्यक्रम राबवतो. त्याच्यामध्ये पथनाट्य असेल, लेझिम असेल, मुलांचे विविध प्रकारचे डान्स असेल, वारकऱ्यांची वेशभूषा असेल आणि त्याचबरोबर आता जे सध्या नवसाक्षरता अभियान चालू आहे त्या नवसाक्षरता अभियानातून आम्ही या दिंडीच्या माध्यमातून साक्षरता अभियान या संदर्भात सुद्धा आम्ही विविध घोषवाक्य आणि विविध घोषणा देऊन आम्ही त्यातून या आमच्या वारीच्या माध्यमातून आम्ही याचा सर्व सर्वत्र प्रचार, साक्षरता अभियानाचा प्रसार सुद्धा सगळीकडे करत आहोत. धन्यवाद.
माझं नाव प्रिया स्वामी आहे आणि माझ्या शाळेचं नाव संजीवनी विद्यालय. मी आता दहावी शिकते, दहावी सेमीमध्ये. आजचा दिवस आषाढी एकादशी अ, आम्ही दरवर्षी साजरा करतो शाळेत आणि खूप चांगल्या प्रकारे साजरा करतो. लेझिम, दिंडी आणि रॅली आणि खूप प्रकारचे अ, वगैरे देवाचे वगैरे अ, आम्ही डान्स वगैरे करतो आणि यावर्षी खूप मजा आली आम्हाला. पावसाळ्यात आम्हाला क- लेझिम खेळायला. अशाच प्रकारे पुढच्या वर्षी पण, आजचा वर्ष आमचा दहावीचा शेवटचा वर्ष आहे, तसंच आम्ही भाग घेऊ. धन्यवाद.
प्रबुद्ध प्रवीण कानेकर, मी संजीवनी विद्यालयामध्ये शिकतो. आजची आमची जी दिंडी झाली त्यात मला सहभागी होऊन फार उत्सुकता झाली. या दिंडीमध्ये आम्हाला भरपूर काही शिकण्यास मिळाले. तसेच पाठी जे स्टु विद्यार्थी येत होते त्यांनी साक्षरतेबद्दल फार काही निरूपण दिले. तसेच स्वच्छता लाव स्वच्छता करा, झाडे लावा, झाडे जगवा याबद्दल पण आम्ही संदेश दिलेले आहेत. तसेच या दिंडीतून आम्ही आपल्या समाजापर्यंत एखादा चांगला अनुभव पोहोचवतो की प्रत्येक कार्यक्रमात आपण सहभागी झालं पाहिजे आणि सहभाग वाढून आपल्या समाजाचं नाव पुढे आणलं पाहिजे.
पंढरपूर पंढरपुराला जायची गरज नाही, इथेच पंढरपूर आलेलं आहे. खूप छान वाटतंय. परिसरामध्ये पण बरेचसे लोक आहेत जे आलेले आहेत आणि हे जे लहान लहान मुलं जी सजलेले आहेत ना, खरंच धन्य झालो आम्ही आज. इथेच पंढरपूर हे काय है ना. बस दोन शब्द बोलते.